विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेची सव्वीस डिसेंबरपासून ऑनलाईन नोंदणी होणार आहे. एक जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस मधील पूजांची नोंदणी केली जाणार आहे. मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची नित्यपूजा सोबतच पद्यपूजा आणि तुळशी पूजा, चंदन उटी पूजा इत्यादी पूजा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून भाविकांना उपलब्ध करून देण्यात येतात. दिनांक एक जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतील पूजांची ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करण्याची सुरुवात दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा पासून सुरू होत असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. यासाठी संगणक प्रणाली विकसित करण्यात आली आहे. भाविकांना पूजेची नोंदणी करता येणार आहे. मार्च महिन्यापर्यंतच्या पूजेची नोंदणी ही करता येणार आहे. अनुक्रमे पंचवीस हजार रुपये आणि अकरा हजार रुपये तसंच पाद्यपूजेसाठी पाच हजार रुपये अशी असं मूल्य आहे.